एरंडोल पारोळा मतदारसंघात पुढील दहा दिवस जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष माननीय अमोलदादा पाटील यांच्या संकल्पनेतून माननीय अमोलदादा पाटील मित्रमंडळातर्फे डॉक्टर सप्ताहाचे आयोजन करण्यात येऊन डॉक्टरांप्रती कृतज्ञता व्यक्त केली जात आहे. त्यानिमित्त आज पारोळा शहरातील डॉक्टरांना शिवसेनेचे शहर प्रमुख अमृतभाऊ चौधरी, माननीय शहर प्रमुख बापू मिस्त्री, माननीय शहर प्रमुख अण्णा चौधरी व माननीय नगरसेवक राजूभाऊ कासार, शहर संघटक विनोदभाऊ खाडे, संजूभाऊ चौधरी, योगेश पाटील, कोमल पाटील, मनसाराम चौधरी, सलीम पटवे, सिद्धार्थ जावळे सर यांच्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह देऊन कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळी आजवर आम्ही गोरगरीब सर्वसामान्य जनतेला देत असलेल्या सेवेचा शहरात कुठेही गौरव झाला नाही. डॉक्टर दिन हा फक्त एक दिवस म्हणून सोशल मीडियावरच शुभेच्छा प्राप्त झाल्या, परंतु आज डॉक्टर दिनाच्या औचित्याने थेट आमच्यापर्यंत येऊन आमचा यथोचित सन्मान केला. ही संकल्पना नक्कीच आम्हाला ऊर्जा देणारी असल्याने माननीय अमोलदादा पाटील व मित्रपरिवाराचे आभार मानावे तेवढे थोडे असल्याचे मत डॉक्टरांनी बोलून दाखवले. तसेच माननीय अमोलदादा पाटील यांनी भावी वाटचालीस शुभेच्छा प्रदान केल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.